अखेर सतरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर malegaon बॉम्बस्फोट या प्रकरणाचा न्यायालयीन निवाडा आला. न्यायालयानं त्यावेळच्या क्रूर congressच्या सरकारला त्याच्या कानफटात ही सणसणीत लगावली. षडयंत्र रचून यांनी आर एस एसचे आमचे नेते, हिंदू धर्माचे काही नेते यांना मुद्दामून यात गोवण्याचा प्रयत्न केला. काय कारण ते आम्ही नाही म्हणत, चौकशी करणारे अधिकारी आणि साक्षीदार म्हणतात. एवढंच नव्हे तर तुमच्या आमच्या सनातन हिंदू धर्माचा भगवा ही आमची श्रद्धा आहे, आमची आस्था आहे. छत्रपती शिवरायांपासून प्रत्येकानं त्या भगव्याला आपण सगळे नतमस्तक होतो. त्या भगव्याला ह्या काँग्रेसवाल्यांनी आतंकवाद सोबत जोडलं. सतयुगात पण पाहिलं, त्रेता द्वापारमध्ये पण पाहिलं की सत्य पीडित होऊ शकतं पण पराजित होत नाही. अंततः सत्याचा विजय झाला आणि क्रूर congress सरकारचा काळ हिंदू विरोधी कसा होता ते आज पुन्हा एकदा सिद्ध झालं.